नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत कल्याणला, कल्याण वेस्टला. आणि इथे बघा, तुम्ही बघू शकता एवढं मोठं भांड्यांचं दुकान आहे. सर्व प्रकारची इथे भांडी आहेत आणि तांब्या पितळेची जी आता सध्या चालली आहे ती भांडी भरपूर आहेत इथे, तुम्ही बघू शकता. तर आपण बघूया हे दुकान. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथे खूप सुंदर सुंदर असे तांबा पितळेचे हंडा, कळशी वगैरे सर्व आहेत आणि होलसेलमध्ये मिळणार तुम्हाला इथे सर्व भांडी. आता नवीन नवीन प्रकारची पण भांडी आहेत इथे बघा, हे बघा. तर हे आहे दुकानदार, ते तुम्हाला सांगतील भांड्यांबद्दल.
होलसेल पण आहे, रिटेल पण आहे. आता समजा तुम्हाला तांब्याची भांडी घ्यायची आहे तर हंडा कळशी घेतली तर साडेबाराशे रुपये किलो पण आहे.
हम्म. अच्छा,
आणि ज्यांना अजून स्टँडर्ड घ्यायचं असेल तर नगावरची वस्तू पण आहे, जेणेकरून आपल्या समजा बत्तीसशे, पस्तीसशे, साडेचार हजार, दोनचा सेट, तीनचा सेट, असं वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे सर्व तांबा पितळची भांडी भेटतील.
तर तुमच्याकडे कशी कशी भांडी आहेत इथे?
आता हे तुम्ही बघू शकता, हे जे तांब्याचे माठ वगैरे आहे, एक दोन तीन, हे कोटिंगवाले पातळमध्ये घेतले तर सतराशे, पंधराशे, दोन हजार अशी रेंजमध्ये भेटू शकतात आपल्याकडे.
हा,
त्याच्यामध्ये हे चांगले क्वालिटीवाले येणार, जेणेकरून हे आपल्याला जाणार तीन हजार, पस्तीसशे.
हो,
पण याचे
दाखवा दाखवा का?
हे ब्रँडेड कंपनीचे आहेत, सागा कंपनीचे येणार तीन हजार पस्तीसशे पर्यंत याची रेंज जाते.
हो, अच्छा. त्यानंतर कढई आहेत का?
तर त्यानंतर ही कढई आहे, ही आप-,
कढई
ही जी कढई येते ही कढई ही क्वालिटी मध्ये येते. त्याच्यामध्ये आपल्याला साधी पाहिजे तर साधी सुद्धा सुद्धा भेटू शकते. याच्यामध्ये ही साधी येणार,
ही ब्रँडेड आहे चांगली.
ही ब्रँडेड आहे, ही साध्यामध्ये आहे,
हो, ही साध्यामध्ये, ही पण हेवी आहे आणि ही पण हेवी आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या क्वालिटी आहे.
हेवी आहे. पण याच्यामध्ये ही जी पितळची क्वालिटी आहे त्याच्यामध्ये फरक येतो, कंपनीचा फरक येतो.
हम्म. हा, अच्छा,
आणि हे साधा पितळ आहे.
ओके.
त्यानंतर हे डिझायनर आहे ना?
याच्यामध्ये अजून क्वालिटी येणार.
हा, हे डिझायनर आहे मस्त. हे छोटं आहे का?
हे डॉक्टर बेल कंपनीचं हे ते ते डॉक्टर बेल कंपनीचं होतं.
डॉक्टर डिझाईन आहे मस्त. याची काय प्राइस आहे?
याची फोर थाउजंड टू हंड्रेड.
Four thousand.
तर आपल्याकडे अशी अंडी वगैरे आहे.
हो,
ही अशी अंडी आहे, हे तुमचा सेट होतो.
हे तीनचा सेट आहे.
हम्म
हा कसा आहे?
हा येणार आपल्या साडेपाच हजार.
साडेपाच हजार. त्यानंतर हे डिझाईन मध्ये आहे.
हा पाच हजार.
हे डिझाईन मध्ये कसे?
हे पाच. हे सगळे चिपकवलेले आहे.
अच्छा.
हे कोरीव काम आहे.
हो हो
दोघांमध्ये दोन्ही वेगळे वेगळे मॉडेल आहे.
हो हो. त्यानंतर आहे
त्यानंतर आपल्याकडे हे बिर्याणी वगैरे बनवण्यासाठी पितळची हंडी वगैरे आहे, जेणेकरून आपल्याला वंदाला पण हेवी येणार, जाड येणार.
केतली दाखवा जरा.
चावल्यांकडे येवल्याच्या वगैरे त्यांच्याकडे असते किटली, तशी किटली.
केतली
तर असं खलबत्त्या, जुन्या टाईपचे खलबत्ते आपले टोपं आहेत. या टोपांमध्ये पण दोन क्वालिटी येणार. एक टोपाची क्वालिटी याच्यामध्ये आहे,
जाड आहे तो पण.
हेवी जाड आणि स्पेशल क्वालिटी. जसं जसं तिथं तुम्ही घासणार ना तसं ते पिवळा चमकत राहणार, काही पडणार नाही.
अच्छा. हा
तुम्ही बघायची
हा दाखव.
इथला कमी लंगडी आहे. त्या
हे कसं?
हे बस दोन हजार रुपये.
म्हणजे किलोवर मिळेल का साईज?
हे पर पीस, पर पीसचा हिशोब आहे, पर पीसचा हिशोब असतो.
साईज. हे दोन हजार नऊशे पन्नास.
सॉस पॅन आहे.
हे पण आहे.
हे सगळे ब्रँड कंपनीचे,
अच्छा, ब्रँडेड कंपनी.
ब्रँडेड कंपनीचे सगळे. मिसली मिसली आहे ना यांना, बस कॅन आहे ना यांना मिसला. परत हे आपल्या दहा लोकांच्या कन्यादानामध्ये लागणारी भांडी आहेत आपल्याकडे. ते दहा लोकांच्या कन्यादानामध्ये लागतात भांडी.
अच्छा
काशाचे लोटे वगैरे,
अच्छा. हे काशाचा लोटा आहे.
काशाचा लोटा आहे,
हे काशाचा लोटा आहे.
ही काशाची वाटी आहे.
काशाचा लोटा आणि ही काशाची वाटी आहे.
काशाची वाटी, तर त्याचा ग्लास पण आहे. हा काशाचा ग्लास येतो,
अच्छा, हे काशाचा ग्लास. ही सर्व भांडी काशाची आहे.
त्याचा असं ताट पण येते.
इथे बघा किती सुंदर आहे. मस्त डिझाईन मध्ये जर हवं असेल कोणाला तर. हे बघ ताट बघ, हे काशाच आहे ना?
हो, फुल.
हा, हो, फुल काशाच आहे.
त्याला असा दिवा वगैरे लागतो याला. इकडे दिवा वगैरे येणार, दिवा येणार इकडे. त्याला इकडे असा दिवा येणार सगळीकडे, दिवे येणार.
अच्छा, इथे दूध दिवस हा,
हा, याला याला याच्या खाली पण असा पित्तळचा स्टँड येतो याच्या खाली.
त्याच्या खाली. अच्छा अच्छा.
तर एक लोकांच्या याच्यामध्ये लग्नामध्ये लागतात
हे मोठे मोठे प्लेट्स हवे तर आहे काशाचे. काशा आहे ना?
कासा. हे म्हणजे भैया लोक असतात ना, त्यांच्या लग्नामध्ये कन्यादानामध्ये लागतात.
अच्छा, हो हो. त्यानंतर इथे स्टीलची भांडी सुद्धा आहे.
स्टीलचे ग्लास, लोटे
ते सगळं पर पीस वगैरे आहे.
पर पीसच्या हिशोबाने
होलसेल मध्ये जर हवे असतील
पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये असे पर पीस.
असे पर.
याच्यामध्ये कमीत कमी बिडीवाला घेतो तर तीस रुपयाचा पण आहे आपल्याकडे ग्लास.
ओके.
तीस रुपयापासून आपल्याकडे ऐंशी नव्वद रुपयापर्यंत ग्लास आहे.
सर्व ग्लास ग्लास म्हणा, वाटी वेगवेगळ्या
वाटी आपल्याकडे पंधरा रुपयापासून आहे, पंधरा रुपये ते साठ रुपयापर्यंत वाटी आहे.
पण वाटी आहे.
आणि हे तांबे, आता हे तांबे, आता हा सगळ्यात कमी तांबे आहे साठ रुपयाचा.
चांगलं. हम्म. साठ रुपये.
त्याच्यानंतर तुम्ही जरा हेवी घेतला, स्पेशल क्वालिटीवाला चांगला घेतला, हा आपल्याला येतो शंभर रुपये.
शंभर रुपये.
त्याच्यानंतर अजून असे समजा मटारवाले घेतले तर दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे पर्यंत लोट आहे आपल्याकडे.
अच्छा. हां. म्हणजे क्वालिटी जरा चांगली, क्वालिटीवर.
क्वालिटी फरक येते, तर याला थोडं जाड बनवावं लागतं, त्याच्यानंतर ते ठोके होतात.
अच्छा अच्छा.
कारण जर जाड बनवलं आणि ठोके मारायला गेलं तर फुटून जाईल, तर त्या हिशोबाने आपल्याला ते थोडं जाडच बनवावं लागतं.
हो हो. अच्छा. त्यानंतर हा पॅन, स्टीलचा पॅन आहे ना?
हा, हे सँडविच बॉटम पॅन आहे. त्याच्याने तुमची गॅसवर ठेवला, फास्ट जरी गॅस केला तरी हे जळणार नाही.
अच्छा, हेवी आहे थोडी.
हेवी सँडविच बॉटम बोलतात त्याला.
स्टीलचं आहे ना?
स्टीलचा, याला ट्रायप्लाय बोलतात.
हा,
हे स्टील जे आहे याला ट्रायप्लाय बोलतात. याच्याने एवढं हे असतं की तुम्ही गॅसवर पण ठेवलं ना तर ते करपणार नाही, काही प्रॉब्लेम नाही, करपत पण नाही.
प्रॉब्लेम नाही होणार.
ट्रायप्लाय बोलतात त्याला.
हे प्लेन कासा,
हा, हे बघा, हे काय प्लेन का?
हे प्लेन कासा हा जेवणाचा सेट आहे.
हा,
प्लेन काशामध्ये
ग्लास,
ग्लास, प्लेट, वाटी, चम्मच आणि थाळी.
वाटी आणि स्पून सुंदर आहे. तर हे सेट कितीला आहे हा?
हा सेट पडतो three thousand eight hundred.
Three thousand eight hundred.
पण हा जो हे जो क्वालिटी आहे ना, हे हंड्रेड पर्सेंट प्युअर काशामध्ये.
हो,
हे जर हातात खाली सुटला पडला तर क्रॅक होतो.
हा, अच्छा.
आणि दुसरे जे पितळमध्ये येतात असे दिसायला, ते हातात खाली पडलं तर ते चेपणार, क्रॅक नाही होणार.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
पण हे कासा बोलला तर हातात असं पडलं ना खाली तर तो क्रॅक होणार.
हा हा, अच्छा. त्यानंतर स्टील मध्ये पण किती सुंदर वाटत आहे ते. मस्त जेवणाचं असं ताट, ते प्लेट, छान वाटी, तीन वाटी, ग्लास आणि मस्त असं तांब्या.
हे सगळं बुकेट सेट आहे. ग्लास सुद्धा आपल्याला मात्रामध्ये भेटून जाईल.
हा, तर हे अं, ह्याची काय प्राइस आहे?
सेवन फिफ्टी.
सेवन.
हे पूर्ण एकवीस गेजमध्ये बनते,
हम्म.
वजनाला एकदम हेवी
हो, वजन आहे भरपूर चांगलं.
आणि सेलम स्टील
खूप छान आहे. हे का- हे काय काय प्राइस आहे याचं?
त्यांचाच आहे ना, ओ खोलून खोलमध्ये
ह्याची काय प्राइस आहे?
हे आपल्याला येते एकोणीसशे पन्नास रुपये.
चांगलं हेवी आहे.
आणि याच्यामध्ये संपूर्ण डिनर सेट पण येतो.
अच्छा,
हा संपूर्ण डिनर सेट आहे.
हा संपूर्ण डिनर सेट आहे. हा कितीला येतो?
हा आपल्याला करीबन येतो किती नाही यावं आकडा कुठे आहे, चोवीस हजार मार्क आहे. हा आपल्याला येणार पंधरा हजाराला.
पंधरा हजाराला. पूर्ण प्युअर स्टील आहे आणि चांग
प्युअर स्टेनलेस स्टील आणि सेलम क्वालिटी.
चांगल्या क्वालिटीचं आहे स्टील. तर पूर्ण डिनर सेट येणार यात.
त्याच्यात one zero one, one one two one आणि वन थर्टी वन असे तीन प्रकारचे डिनर सेट येतात. एक एकशे एकवीसचा येतो, एक एकशे एकवीस पीसचा येतो आणि एकशे तेवीस पीसचा येतो.
त्यानंतर फ्रेंड्स, तिथे बघा चांगल्या चांगल्या क्वालिटीचे असे प्लेट्स पण आहेत, बघू शकता. लहान मोठे सर्व प्रकारचे प्लेट्स आहेत इथे. या प्लेटची पण चांगली क्वालिटी आहे. ही कितीला आहे?
एकशे चाळीस.
हे एकशे चाळीस पासून आहे आणि वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आणि वेगवेगळ्या साईज मध्ये वेगवेगळी प्राइस. तर खूप छान आहे क्वालिटी. हे पण चांगलं हेवी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्लेट्स आहेत हे.
त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पिठा पिठासाठी म्हणा, तांदळासाठी मोठमोठे डबे वीस किलो, पंधरा किलो, पंचवीस किलो सर्व वेगवेगळ्या याचे डबे आहेत बघा. जसे हवेत तसे लहान मोठे सगळ्या प्रकारचे तुम्हाला आणि वेगवेगळ्या डिझाईन मध्ये पण आहेत. हे वेगळ्या टाईपचे आहेत, हे वेगळ्या प्रकारचे आहेत. तसे डबे लहान मोठे जसे डबे हवेत स्टीलचे तसे सर्व डबे इथे आहेत. त्यानंतर इथे हे बघू शकता हांडी पण आहे जर्मनची. त्यानंतर इथे कढई पण आहे बघा, जर्मनची कढई पण आहे. तर ही आठशे आठशे वीस रुपये ना,
सहाशे पन्नास डिस्काउंट
सहाशे पन्नास रुपयाला आहे आणि चांगली जाड आहे आणि मस्त क्वालिटी पण चांगली आहे याची. आणि इथे पण बघा वेगवेगळ्या साईजची हंडी मिळणार तुम्हाला, लहान मोठी जसे हवे तसे.
मसाला डबा पण आहे नवीन टाईपचा,
त्यानंतर हा बघा मसाला डबा. हे बघा ह्याच्यात ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला जे काही ठेवणार ते आपल्याला ट्रान्सपरंट दिसू शकतो. असं छान डिझाईन केला आहे हा डबा आणि चांगला जाड आहे. हे बघा असा आहे. ह्याची काय प्राइस?
बावीसशे.
बावीसशे ला आहे, छान आहे. त्यानंतर इथे जर्मनचे टोप असतात, त्यांचे वेगवेगळ्या साईजचे झाकण पण आहेत इथे बघा.
एकदम उघड. त्याला कुकर चेंज करू.
हे बघा इथे कढई आहे प्लेन. ही कितीला आहे?
Seven fifty.
ही सेवन फिफ्टी ला आहे आणि ही पण चांगली जाड आहे बघा. त्यानंतर हंडी आहे ही, ही कशी आहे?
Four fifty four fifty.
Four fifty ला आहे बघा. ही पण छान आहे. तर ह्याच्यात पण साईज आहेत भरपूर. अशा कढई आहेत इथे वेगवेगळ्या साईज मध्ये, लहान मोठे जसे हवे तसे सर्व कढई आहेत. त्यानंतर टोप टोप पण बघू शकता तुम्ही. हे थोडी वेग बिर्याणी हंडी आहे ही बघा.
Biryani
ही कशी आहे?
चिकन.
ही सिक्स हंड्रेड ला आहे. तर तुम्ही लहान मोठे प्रत्येक साईज मध्ये इथे जेवढी मोठी हवी तेवढी टाकी तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
आपण मगाशी अंडा बघितले ना, त्यातली सुद्धा टाकी आहे.
ला हो अच्छा. हे बघा ही चांगल्या क्वालिटीची अजून
भरपूर आहे.
तुम्ही चांगल्या क्वालिटीची हवी तर तुम्हाला इथे टाकी अवेलेबल आहे, हे बघा. त्यानंतर इथे इडली पात्र पण आहे ॲल्युमिनियमचा.
इडली पॉट ॲल्युमिनियमचा, ब्रँडेड कुकर पण आहेत प्रेस्टीजचे,
त्यानंतर इथे प्रेस्टीजचे ब्रँडेड कुकर पण आहे.
स्टील ट्रायप्लाय सगळं भेटेल.
तर सर्व भांडी तुम्हाला घरात जेवढी भांडी हवी आहे ती सर्व इथे आहे. टोपं, इथे टोपं बघू शकता तुम्ही, अं, वेगवेगळ्या साईज मध्ये, ज्या साईज मध्ये तुम्हाला टोपं हवे ती सर्व अवेलेबल आहेत इथे. लहानपासून मोठ्यापर्यंत सर्व टोपं आहेत.
पाच का दो
तर वेगवेगळ्या प्राइस मध्ये आहे. तर स्टार्टिंग काय
कैंडी तीन
स्टार्टिंग तीनशे पन्नास रुपये किलोवाले आहे.
तीनशे पन्नास, अच्छा किलोवर आहेत का?
किलोवाले एक एक जे घेतले अशी प्लेन ते तीनशे पन्नास रुपये किलो आहे.
हा हा
हे जे असे मटारवाले घेतले चारशे पन्नास रुपये किलो आहे.
हे प्लेन टोप जे आहे ते तीनशे पन्नास रुपये किलो आणि हे चारशे पन्नास रुपये किलो मध्ये आहे.
चारशे पन्नास. आणि त्याच्यात ते हिंडालियमचे टोप येतात.
अच्छा,
म्हणजे ह्याच्यात गाडं तुम्ही दाखवलं ना, हे हे ना साडेपाचशे रुपये किलो.
हा हा अच्छा, हे साडेपाचशे रुपये किलो या मटेरियल मध्ये.
बाकी चेक करो.
बरोबर.
मेंदूवडा मशीन पण आहे इथे बघा. अं, चारशे
हा तीनशे
तीनशे रुपयाला आहे ही. एकदम तुमचं काम अं, सोपं करून टाकते अशी मेंदूवडा मशीन पण आहे. हम्म एक ज्युसर पण आहे बघा.
दस नंबर तीन
तर ज्युसर आहे
तीन
फाय फिफ्टी.
फाय फिफ्टीला. इथे तुम्ही बघू शकता मोठे मोठे जेवढा मोठा हेवी समय आहे ते सर्व अवेलेबल आहे तिथे. मोठे मोठे वेगवेगळ्या साईज मध्ये समई आहेत बघू शकता. तर वेगवेगळ्या साईज मध्ये तुम्हाला समई पण मिळेल. ते कसे आहे ते?
चार हजार रुपये.
चार हजार एक ना, ते चार हजारला एक आहे.
हा, ही वेगळी डिझाईन येते.
त्यानंतर ही बघा अजून मोठी वेगळी डिझाईन आहे थोडी,
साडेसातशे.
साडेसात, ते बघा साडेसात हजाराला एक आहे. चांगली हेवी आहे आणि मस्त क्वालिटी पण चांगली आहे याची. हम्म स्पून आहेत लहान मोठे ज्या साईजचे हवे ते चमचे आहेत बघा.
तर तुम्हाला घरात जेवढी भांडी लागतील ती सर्व इथे अवेलेबल आहेत आणि चांगल्या रिझनेबल भावात आहेत. स्टँड तर जुन्या टाईपचे, नवीन टाईपचे सर्व प्रकारचे इथे स्टँड पण आहेत.
जुन्या टाईपचे, नवीन टाईपचे दोन्ही स्टँड आहेत.
लहान मोठे सगळ्या साईज मध्ये तुम्हाला मिळतील. अं, तर किती हे कितीला आहे?
हे फुल साईजचं आहे ना दोन हजार दोनशे.
हे दोन हजारला आहे, दोन हजार दोनशे ला.
हे दोन हजार.
हे दोन हजारला आहे. त्यानंतर हे सिंकची भांडी पण आहेत,
सातशे, नऊशे, हजार स्टँड हे वरचे.
स्टँड आहेत, ट्रॉली आहेत. तर फ्रेंड्स, इथे जुनी भांडी घेऊन नवीन भांडी पण तु- जुनी भांडी देऊन तुम्ही नवीन भांडी पण घेऊ शकता. खूप छान भांडी आहेत इथे, तर नक्की तुम्ही भेट द्या. तर हे आहेत यांचं यांचं दुकान आहे हे. तुम्ही Address बघितला आहे अगोदर, मी Address तुम्हाला सेंड केला आहे, तर तुम्ही नक्की इथे या. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची भांडी आहेत इथे आणि तुम्हाला हवी ती सर्व भांडी इथे उपलब्ध आहेत.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हे आहे अत्रे नाट्यगृह आणि अगदी याच्या समोर हे दुकान आहे आणि हे हा आहे दुकानाचा Address Oswal Steel. तर फ्रेंड्स, कल्याण स्टेशनवरून आल्यानंतर तुम्हाला पाच मिनिटावर हा शिवाजी चौक दिसेल आणि त्यानंतर इथून असं सरळ गेल्यानंतर आहे तो रोड, दुकानाकडे जाणारा हा रोड हा बघा. तिथून सरळ गेल्यानंतर इथेच आहे ते दुकान. तर नक्की तुम्ही या इथे.